जिल्ह्यात दहशत निर्माण करणारा सराईत गुन्हेगार दिपक अंबादास पोकळे याला त्याच्या साथीदारासह स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांनी अटक केली असून अपहरण आणि खुनाच्या गंभीर गुन्ह्याचा पर्दाफाश झाला आहे. दिनांक दहा बारा दोन हजार पंचवीस रोजी सचिन कल्याणराव गिधे, राहणार शिर्डी, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर हे साई सुनीता हॉटेल शिर्डी येथे गेले होते. त्यावेळी आरोपी प्रवीण उर्फ पचास वाघमारे याने फिर्यादी श्रद्धा गिधे यांना फोन करून सचिन फार माजला आहे, त्याचे हातपाय काढावे लागतील अशी धमकी दिली. त्यानंतर सचिन गिधे यांनी घरी परत न आल्याने दिनांक पंधरा बारा दोन हजार पंचवीस रोजी राहता पोलीस ठाण्यात गुन्हे रजिस्टर नंबर चारशे चौपन्न दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस कलम एकशे सदतीस दोन अन्वये आरोपी प्रवीण वाघमारे आणि दिपक पोकळे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि त्याच दिवशी प्रवीण वाघमारे आणि त्याच्या साथीदारांनी गौतम कैलास निकाळी वयवर्ष पंचवीस राहणार शिर्डी याला घरातून फसवणूक करून साकुरी परिसरात नेले आणि उपासने बाबा मंदिराच्या पाठीमागे नेऊन लाथाबुक्क्यांनी आणि दगडाने बेदम मारहाण करून त्याचा पाय फ्रॅक्चर केला. आणि या प्रकरणी शिर्डी पोलीस ठाण्यात गुन्हे रजिस्टर नंबर दहा सत्तावीस दोन हजार पंचवीस कलम एकशे अठरा एक, एकशे अठरा दोन, एकशे पंधरा दोन, एकशे तीनशे ब्यान बावन्न रिपीट तीनशे बावन्न तीनशे एक्कावन्न दोन तीन पाच अन्वये गुन्हा दाखल आहे. आणि याच दिवशी आरोपी प्रवीण वाघमारे आणि त्याच्या साथीदारांनी गौतम कैलास निकाळे वयवर्ष पंचवीस राहणार शिर्डी याला घरातून फसवणूक करून साकुरी परिसरात नेले होते. एकाच दिवशी दोन गंभीर गुन्हे घडल्याने अपहरित सचिन गिधे याचा शोध ला लागत नसल्याने पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे यांनी स्थानिक गुन्हे शाखेस तपासाचे आदेश दिले आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखाली विशेष पथक तयार करण्यात आले आणि या पथकाने सलग पंधरा दिवस तांत्रिक आणि गुप्त माहितीच्या आधारे तपास करून पुणे, नाशिक, खारघर, मुंबई, छत्रपती संभाजीनगर आणि मालेगाव परिसरात शोधमोहीम राबवली. अखेर दिनांक सहा एक दोन हजार पंचवीस रोजी आरोपी दीपिक दिपक पोकळे हा रिपीट आरोपी दिपक पोकळे हा संगमनेर तालुक्यातील मेंढवण शिवारातील दगडाच्या खाणीत लपून बसल्याची माहिती मिळाली. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी संजय सावंत, नगर. आत्मा मलिक हॉस्पिटल, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित आत्मा मलिक हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी. नाशिकचे सुप्रसिद्ध नेफ्रोलॉजिस्ट, किडनी विकार आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ doctor Parth Devgaonkar, M D medicine, D N B nephrology, E S C nephrology, European Renal Association, E D T A, दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी आपल्या आत्मा मलिक हॉस्पिटलमध्ये उपलब्ध राहतील. तरी कृपया गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. किडनी संबंधित विकारांची लक्षणे खालीलप्रमाणे: सकाळी उठल्यावर डोळ्याभोवती सूज येणे, चेहरा किंवा पायावर सूज येणे, रक्तदाब किंवा मधुमेहाचा किडनी विकार, तरुणपणी उच्च रक्तदाब, रक्तातील युरिया क्रिएटिनचे प्रमाण वाढणे, लघवीमध्ये रक्त किंवा प्रोटीन जाणे, लघवी करताना त्रास होणे. शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, कोपरगाव.